हॅलो, नमस्ते, मी गंगा. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आज
आज मी बनवणार आहे वांग्याचं भरीत. तर त्याच्यासाठी मी एक इथे वांगं घेतलेलं आहे, ते स्वच्छ धुवून पुसून घेतलेलं आहे. तर आता आपण भरीत बनवायची तयारी सुरू करूया. तर इथे मी वांग्याला अशा प्रकारे सुरीने मधून चीर पाडून घेते. पूर्ण कापून घ्यायचं नाही आहे आपल्याला, तुकडे करायचे नाही आहेत, अशाच प्रकारे चिरून घ्यायचं आहे. आणि त्याच्यामध्ये आपल्याला लसूण आणि मिरची घालून भाजायचे आहे. तर त्याच्यासाठी लसूणच्या पाकळ्या पण मी सोलून घेतल्या आहेत, आठ दहा पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि दोन चार लसूण घेतलेले आहेत. तर इथे मी सुरीने त्याला मधून कट करून घेतलेलं आहे. आता आपण याला वरून तेल लावून घेऊया, म्हणजे वांगं आपलं व्यवस्थित भाजलं जाईल, सगळीकडून फ्राय होईल. तर मी थोडंसं तेल लावून घे घेतलेलं आहे, खायचं तेलच लावलेलं आहे. आणि आता ज्या लसूण पाकळ्या आणि मिरच्या आपण बाजूला काढून ठेवलेल्या आहेत, त्या ज्या आपण चीर मधून कट केलेलं आहे तिथे भरून घ्यायच्या आहेत अशा प्रकारे. आणि आता व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे, म्हणजे लसूण आणि मिरची पण आपली व्यवस्थित फ्राय होईल. तर इथे गॅसवर मी जाळी ठेवली आहे आणि गॅस चालू केला आहे. तर आता आपण हे वांगं सगळीकडून भाजून घ्यायचं आहे. आणि एक टोमॅटो पण आपल्याला लागणार आहे भरीत बनवताना, तर ते भरीत टोमॅटो पण मी वांग्यासोबतच फ्राय करून घेते, म्हणजे व्यवस्थित फ्राय होईल आणि टेस्टला छान लागेल. कारण आपण हे फोडणीला देणार नाही आहोत, अशीच बनवणार आहोत भरीतची भाजी, वांग्याची भाजी. तर म्हणून मी अशा प्रकारे टोमॅटो पण भाजून घेतला आहे. आणि आता आपलं वांगं थंड झालेलं आहे भाजून, तर त्याची वरची साल काढून घ्यायची आहे, म्हणजे वांग्याचं भरीत छान लागेल आपलं टेस्टला. साल वरची जी करपलेली आहे ती काढून घ्यायची आणि चांगलं भाजल्यावर साल लगेच निघते, जास्त काही करावं जास्त त्रास नाही होत साल काढायला. तर अशा प्रकारे आपल्याला साल काढून घ्यायचे आहे. आणि भरीतचे बरेचसे प्रकार असतात, तर इथे मी जे कच्चा टो कांदा वगैरे घालून बनवतात तशा प्रकारे बनवणार आहे, किंवा तुम्ही फोडणीचं जर बनवलं तरी चालेल. तर आता मी साल काढून घेतली आहे वांग्याची आणि त्याच्यामध्ये ज्या मिरच्या आणि लसूण पाकळ्या होत्या त्या बाजूला करून घेते. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये घालायच्या आहेत आणि वांगं अगोदर बारीक करून घ्यायचं आहे, तर म्हणून मी या पाकळ्या आणि मिरची बाजूला करून घेतली आहे. आणि नंतर आपण हे वांगं हातानेच बारीक करून घ्यायचं आहे, किंवा तुम्ही ठेचून घेतलं तरी चालेल, पण हाताने बारीक केलं तरी ते लगेच होतं, जास्त वेळ नाही लागत. तर मी अशा प्रकारे हाताने ते प्रेस करून घेणार आहे, म्हणजे आपलं वांगं व्यवस्थित बारीक होईल आणि जास्त वेळ नाही लागत ह्याला. फोडणीचं जर बनवलं तर तुम्ही कच्चा कांदा आपण इथे वापरतो, त्याची टेस्ट वेगळी लागते, तर म्हणून फोडणीचं पण बनवलं तरी चालतं. आणि त्याच्यामध्ये मसाला ॲड करायचा, म्हणजे ते छान लागतं. तर माझं इथे वांगं बारीक करून झालेलं आहे, त्याच्यामध्ये आता मी चवीनुसार मीठ घालून घेते.
आणि आता मी ज्या मी मिरच्या बाजूला काढून ठेवलेल्या त्या मी बारीक करून घेतल्यात आणि त्या आपण याच्यामध्ये ॲड केल्या आहेत. लसूण पण आपण बारीक करून घेतली आहे आणि आता टोमॅटो पण बारीक करून घ्यायचा आहे आणि तो पण ॲड करायचा आहे. तर इथे मी टोमॅटो पण जो शिज आपण भाजून घेतलेला तर तो पण मी इथे ॲड करून घेतला आहे. आणि आता एक मोठा कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे, तर तो कच्चाच आपल्याला इथे घालून घ्यायचा आहे आणि मिक्स करून घ्यायचा आहे. आणि थोडीशी मी ओली कोथिंबीर बारीक चिरून घातली आहे. आता हे पदार्थ सगळे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत आणि मग आपलं भरीत तयार होईल. तर याच्यामध्ये अजून एक पदार्थ तुम्ही घालू शकता, ते म्हणजे मोहरीचं तेल. तर मी ते माझ्याकडे मोहरीचं तेल नाही आहे, मी नाही वापरत, तर मी इथे थोडंसं खोबऱ्याचं तेल घालणार आहे, म्हणजे आपलं भरीत छान लागेल टेस्टला. तर मी इथे थोडंसं तेल घालून घेते, एक दोन चमचे होईल एवढं तेल घातलेलं आहे, छोटे चमचे. तर आता आपण हे तेल घालून पण मिक्स करून घेऊया एकदा. आणि असं आपलं छान असं वांग्याचं भरीत तयार झालेलं आहे. टेस्टला पण खूप छान लागतं आणि एक वेगळा पदार्थ असा खायला कधीतरी छान लागतो. तर वांग्याचं भरीत आपलं तयार झालेलं आहे इथे.
आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती मला नक्की कमेंट करून सांगा आणि जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला जर तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन पण प्रेस करा, म्हणजे मी जे पण व्हिडिओ अपलोड करेन त्या सगळ्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही माझे सगळे व्हिडिओ बघू शकाल. Thank you.